दहा वर्षाचा कारावास आहे. असं साठी तीनशे चौऱ्याण्णव ची कलम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये तरतूद केली आहे. मान्यवर शाहीर साहेबजी, समजलं का? बांधवानो, एक ठेकेदार साहेबाची विनंती होती की तुम्ही चौताली गाणं म्हणजे, तर एक चौताली गाणं गात आहो आणि त्याच्यानंतर माझा रोल समाप्त होईल, तेव्हा शांत चित्तानं ऐकून घ्या. ओ आज सभेच्या ठाई बसले अरे चतुर विद्वान हो, हो चतुर विद्वान हो, आत्मज्ञान परज्ञान, आत्मज्ञान ज्ञान कळना तत्व ज्ञान हो, धीरे धीरे हो. आत्मज्ञान ज्ञान कळना तत्व ज्ञान हो, धीरे धीरे हो. अव तिकडे तिकडे नाव कमविले चाल जाहीर हो. मॅडम, अशी चौताली तुम्हाला तोडायची आहे. माझं शेवटपर्यंत गाणं आहे का? हो जिकडे तिकडे नाव कमविले चाल जाहीर हो, चाल जाहीर हो. आत्मज्ञानाचा अंत कळेना.
या आत्मज्ञानाचा अंत कळेना झाले शाहीर हो, हो धीरे धीरे हो धीरे. आत्मज्ञानाचा अंत कळेना बनले शाहीर हो, हो धीरे धीरे हो धीरे. बनले शाहीर हो धीरे धीरे हो. अव काय सांगू मी खरी कल्पना होती एक नार हो, होती एक नार जी. अन हायवा पॅसेंजरचा होता ड्रायव्हर. आ त्या हायवा पॅसेंजरचा होता ड्रायव्हर, तिचा भरतार हो, हो धीरे धीरे हो. हायवा पॅसेंजरचा होता ड्रायव्हर, तिचा भरतार हो, हो धीरे धीरे हो. काय सांगू मी खरी कल्पना होती एक नारा, हायवा पॅसेंजरचा होता ड्रायव्हर तिचा भरतार. बांधवानो, पुढे काय झालं? अव एक दिवसी गाडी गाडीची झाली पहाठोस हो, झाली पहाठोस हो. तमाशाचे ठेकेदार साहेब विठ्ठलजी मेश्राम, संदीप भाऊ, ऐका, चौताली चौताली सुंदर चौताली आहे आणि मॅडम पोहणार आहे. एक दिवसी गाडी गाडीची झाली पहाठोस हो, झाली पहाठोस हो. आणि त्या या इसमाचे हो हो त्या ठोसेने या इसमाचे उडले होस हो, हो धीरे धीरे हो. जशी उदाहरणार्थ इकडून एक रेल्वे येत आहे, नागपूरहून एक रेल्वे येत आहे, अचानक त्या गाडी गाडीची ठोस झाली आणि त्या ठोसेमध्ये त्या इस्माचे, तो इस्म कोणता, त्या इस्माचे होस उडाले म्हणजे मरण पावला. आणि मरण पावल्याच्या नंतर यक्ष नावाचा मित्र गार्ड होता संगतीला. अवक्ष नावाचा मित्र गार्ड अन होता संगतीला हो, होता संगतीला हो. आणि डायरी मधला पत्ता वाचून डायरी मधला पत्ता वाचून निघला शोधण्याला हो, हो धीरे धीरे हो. अरे रे, या ठोसेमध्ये हा ड्रायव्हर मरण पावला. आता याच मरणाची बातमी कशी सांगू हा विचार आला त्या ड्रायव्हरला. तेव्हा त्याच्या खिशामध्ये, त्या ड्रायव्हरच्या खिशामध्ये डायरी होती. ते डायरी काढली आणि त्या डायरीतला पत्ता वाचला आणि तो त्याच्या सोबतीला असणारा अक्षर नावाचा मित्र गार्ड तो शेवटी फिरत फिरत चालला गेला. मॅडमजी सुंदर कहाणी आहे, समजलं? बाईवर द्या पुरी ऐकून घ्या. हो हो न तेव्हा तो गार्ड तेव्हा तो गार्ड आव निघाला आणि घर शोधू लागला तेव्हा तो गार्ड. निघाला घर शोधू लागला तेव्हा तो गार्ड. निघाला घर शोधू लागला तेव्हा तो गार्ड. तो सकाळपासून आव निघाला घर शोधू लागला, पण घराचा पत्ता मिळाला आणि विचार मनात आला, हिच्या नवऱ्याचे अव हे मरण विचारू कोणाला, विचार पडला. अव निघाला घर शोधू लागला तेव्हा तो गार्ड. निघाला घर शोधू लागला तेव्हा तो गार्ड. पुढे सकाळपासून सूर्यास्त झाला, संध्याकाळ झाली, पण त्याच्या घराचा पत्ता नाही लागला. सरते शेवटी फिरत फिरत तो गेला आणि गेल्याच्या नंतर बघा गावाच्या बाहेर एक घर होत. ऐका, अरे तुम्ही चौताली पण म्हणल्या हो, गावा बाहेर आणि एक घर अरे दिसून आले त्याला, मले घराचे आणि हे नाव विचारू कोणाला, विचार पडला. आव निघाला घर शोधू लागला तेव्हा तो गार्ड. निघाला घर शोधू लागला तेव्हा तो गार्ड. गावाच्या बाहेर घर होत, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण चार दिशा आणि त्याच्या चार उपदिशा, नैऋत्य अग्नेय वायव्य ईशान्य. तर एक नार सुंदर होती, पतिव्रता, पतिव्रता नार होती, परंतु त्या चार भिंतीच्या आतमध्ये होते. ते बाहेर निघू शकत नव्हती, बोलू शकत नव्हती आणि बाहेर जर निघली तर मेल्याशिवाय राहत नव्हती. मॅडम जी, समजलं का? ते जर बाहेर निघली तर मेल्याशिवाय राहत नव्हती. तिला बोलता येत नव्हतं. नार तर दिसायला एकदम सुंदर खूपसूरत होती. नार पतिव्रता, हो नार पतिव्रता अति सुंदर, नार पतिव्रता अति सुंदर, चार भिंतीच्या अंदर तिला बोलण्याची नाही वाचा, अन बाहेर मार्ग यायचा तिच्या नवऱ्याचे. नार सुंदर होती, बोलू शकत नव्हती, चार भिंतीच्या आतमध्ये होती आणि जर बाहेर निघली तर मेल्याशिवाय राहत नव्हती. नार पतिव्रता अति सुंदर, चार भिंतीच्या अंदर तिला बोलण्याची नाही वाचा, अन बाहेर मार्ग यायचा हिच्या नवऱ्याचे. अगा हे मरण विचारू कोणाला विचार पडला. हिच्या नवऱ्याचे हे मरण विचारू कोणाला विचार पडला. हो असेल गुरुचा कोणी चेला, माझा प्रश्न करावे खुला. शाहीर श्यामबाबू गातो सभेला, गुरु सुभान राव स्वर्गाला. हिच्या नवऱ्याचे आगा हे मरण विचारू कोणाला विचार पडला. तुला याचबरोबर माझा राऊंड समाप्त झाला. आमच्या प्रतिस्पर्धी लाभलेल्या शाहिरा येऊन आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करते.